नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
mahalunge MIDC police ठाण्याच्या हद्दीतून एका तरुणाचे अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आदित्य युवराज भांगरे, वयवर्ष 18 असे अपहरण झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत mahalunge MIDC police ठाण्यात अपहरण झालेला तरुण आदित्य यांच्या आईने तक्रार दिली आहे. mahalunge या ठिकाणी रितेश संजय पवार याचा काही दिवसांपूर्वी खून झाला होता. खून झालेला रितेश पवार याचा भाऊ राहुल संजय पवार याने यातील आरोपी त्याच्या मित्रांच्या मागावर असल्याची बाब समोर आली आहे. रितेशच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आदित्यचे अपहरण करण्यात आल्याचं mahalunge MIDC police ठाण्यात देण्यात आलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आलं असून mahalunge MIDC पोलिसांनी अज्ञातांवर अपहरण केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. mahalunge या ठिकाणी रितेश पवार याचा खून झाल्यानंतर त्याचा भाऊ राहुल पवार यानं त्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी सदरचे हे अपहरण केल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर केली असले तरी त्यांच्या विरोधात कोण उतरणार याची उत्सुकता कायम आहे. मात्र त्यांचे मागील वेळचे विरोधक आणि शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश आणि उमेदवारी निश्चित झाली आहे. शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हाती घेणार आहेत. आढळराव पाटलांनी येत्या मंगळवारी 26 मार्च रोजी राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचं माध्यमांना सांगितलं आहे. मागील 2019 मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघात नेमकं काय चित्र होतं पाहूयात. डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस विजय मते 6,35,830, शिवाजीराव आढळराव पाटील शिवसेना मते 5,77,344, राहुल ओव्हाळ वंचित बहुजन आघाडी मते 38,070, जमीर खान कागदी बहुजन समाज पक्ष मते 7,247, विजय उमेदवार कोल्हे यांचे मताधिक्य 58,486. शिरूर या लोकसभा मतदारसंघात मागील 4 निवडणुकांत कोणाचे वर्चस्व होते पाहूयात. 2004 पूर्वी राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघात 2004 साली शिवसेना, 2009 साली शिवसेना, 2014 साली शिवसेना आणि 2019 साली राष्ट्रवादी असे वर्चस्व राहिले आहे. देहू येथे बुधवारी दिनांक 27 रोजी जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज सोहळा साजरा होतो आहे. त्यानिमित्तानं देहूगाव आणि परिसरात वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. त्यामध्ये चाकण MIDC मधील वाहतुकीत देखील बदल केला जाणार आहे. सोमवारी दिनांक 25 मार्च ते बुधवारी दिनांक 27 मार्च या कालावधीत सदरचा हा बदल केला जाणार आहे. पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी याबाबतचे आदेश दिले आहेत. तळवडे, mahalunge आणि चाकण वाहतूक विभागांतर्गत वाहतुकीतील हा बदल सोमवारी दुपारी 12 वाजल्यापासून ते बुधवारी रात्री 9 वाजेपर्यंत असणार आहे. त्यावेळी अत्यावश्यक सेवेतील वाहने वगळून सर्व प्रकारच्या वाहनांच्या वाहतुकीसाठी हे मार्ग बंद राहणार आहेत.
त्यामुळे वाहन चालकांनी या कालावधीत पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे. चाकण भागात वाहतूक बदल पुढीलप्रमाणे: महिंद्रा सर्कलकडून फिजित्सू कॉर्नर अथवा कॅनबे चौक किंवा IT park चौकाकडे येण्यास सर्व प्रकारच्या वाहनांस प्रवेश बंदी केली आहे. पर्यायी मार्ग महिंद्रा सर्कल ते निघोजे ते मोई फाटा मार्गे डायमंड चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. तळेगाव चाकण रस्त्यावरील देहू फाटा येथून देहूगाव जाणाऱ्या रस्त्यावरून सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. यामध्ये पर्यायी मार्ग या मार्गावरील वाहने HP चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. नाशिक पुणे महामार्गावरील चाकण तळेगाव चौक तसेच स्पायसर चौक येथून महिंद्रा सर्कल मार्गे IT park किंवा कॅनबे चौक जाणाऱ्या सर्व प्रकारच्या जड आणि अवजड वाहनांना प्रवेश बंद केला आहे. यासाठी पर्यायी मार्ग क्रमांक 1 या मार्गावरील वाहने ही मोशी भारतमाता चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. पर्यायी मार्ग क्रमांक 2 या मार्गावरील वाहने महिंद्रा सर्कल चौक ते HP चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. असा चाकण औद्योगिक भागात वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात पर्यावरणपूरक रंगोत्सव उत्साहात संपन्न झाला.
कामाच्या लगबगीतून उमेदीची ऊर्जा देणारा हा निसर्ग उत्सव. वसंत ऋतूमधील फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन तर दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंग तयार केलेले आहे. त्याची काही प्रात्यक्षिके इथे मांडलेली आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमराळवाडी या ठिकाणी दिनांक 23 मार्च 2024 शहीद दिन या निमित्तानं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून अमराळवाडीमध्ये लोकशाहीचा उत्सव या अंतर्गत मतदान जनजागृती अभियान, प्रभात फेरी तसेच मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले.
ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा
पुस्तक मैत्र बुक गॅलरी राजगुरुनगर या ठिकाणी बुक गॅलरीच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त लेखक आपल्या भेटीला या उपक्रमांतर्गत प्रतिपश्चंद्र आणि केदारनाथ या कादंबरीचे लेखक डॉक्टर प्रकाश कोयाडे उपस्थित होते.
खेड तालुका काँग्रेस कमिटी आढावा बैठक पक्षनिरीक्षक निखिल कवीश्वर यांच्या उपस्थितीत आणि तालुका काँग्रेस अध्यक्ष विजय डोळस यांच्या अध्यक्षतेखाली राजगुरुनगर तालुका खेड या ठिकाणी रविवारी दिनांक 24 मार्च 2024 रोजी पार पडले. शिरूर लोकसभा अनुषंगाने प्रत्येक विधानसभा निहाय तालुका काँग्रेस कमिटीमार्फत तालुक्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची मते जाणून घेत महाविकास आघाडी बळकट करण्यासाठी बैठक आयोजन करण्यात आलं होतं. एकंदर देशातील परिस्थिती गंभीर असून याविरोधात जोरदार संघर्ष करण्याचा निर्धार काँग्रेस पदाधिकारी यांच्याकडून यावेळी करण्यात आला. या बैठकीस काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
येऊ द्या ना, येऊ द्या, राक्षसी राज्य येऊ द्या, काही होऊ द्या, आज नाही उद्या तरी काँग्रेसचा सूर्य या देशामध्ये उगवल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात ठेवा, जे कालपर्यंत काँग्रेसला शिव्या देत होते, जे काँग्रेसला शत्रू मानत होते, त्यांच्या वेळ आली काँग्रेस मित्र म्हणून उभं राहिलं आणि जे मित्र होते ते खरे शत्रू निघले. जिल्ह्याचे नेत्यांनी, विजूभाऊंनी सांगितलं, सोमनाथ दादांनी, बाळासाहेबांनी, सगळ्यांचंच मत आहे. ठीक आहे, राहुल गांधींचे हात बळकट करायचे, संविधान वाचवायचंय, परिस्थिती बिकट आहे, गंभीर आहे, अराजकता माजल, हिटलरशाही, हे सगळं.
23 मार्च हौतात्म्य दिनाचे औचित्य साधत त्र्यंबक डोंगर रांगेतील अंजनेरी, नवरा नवरी, त्र्यंबकगड, रांजणगिरी आणि गडगडा हे 5 गिरिदुर्ग टीम पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचरच्या गिर्यारोहकांनी 2 दिवसामध्ये 45 किलोमीटरची पदभ्रमंती करत भारतीय तिरंगा फडकवत हुतात्मा भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना वंदन केले. या मोहिमेची सुरुवात अंजनेरी गाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी झाली.
पुणे नाशिक महामार्गावर चाकण येथील जय भारत चौक या ठिकाणी पिंपरी चिंचवड पोलीस वाहतूक शाखा यांनी वाहतूक कोंडी सुटावी म्हणून विभाजक फोडला आहे. मात्र येथील टाकण्यात आलेले गतिरोधक पूर्णपणे न टाकल्यानं रोहकल रस्त्याला सेवा रस्त्याने जाताना अपघात घडत असून या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बंद करण्यात आली असल्याचा नागरिकांचा आरोप आहे.
नमस्कार, माझं नाव सुनील मोतीराम ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य रोकल. जय भारत चौकात आंबेठाण चौकाकडून येणाऱ्या गाड्या तिथं पूर्ण गतिरोधक नसल्यामुळे गाड्या फुल स्पीडमध्ये येतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. तरी हा स्पीड ब्रेकर पूर्ण व्हावा ही शासनाकडे मागणी करीत आहे. जय भारत चौकातला सिग्नल हा बंद आहे, हा सिग्नल सुद्धा चालू करण्यात यावा ही मागणी करीत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.